हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज बैल पोळा, तर बैलपोळाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज शेवटचा श्रावण सोमवार पण आहे, तर श्रावण सोमवारच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझा पण उपवास आहे आणि रात्री बैल पोळा आहे, तर रात्री मी पुरणपोळा नैवेद्य दाखवूनच उपवास सोडेल. तर आता तयारी आद्विकला झोपून दिला, मी तयारी पण करणार आहे, कारण की पुरण करायचं आणि ह्या गोष्टी थोडंसं वेळ लागतोच ह्या पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. आणि मी पुरणपोळ्या असतात ना आमच्याकडे, म्हणजे सहसा दुधासोबत खाता म्हणून मग पुरणपोळी करायची, आमटी, भात भात करणार मी थोडंसं, आणि थोडेसे भजी तळून घेणार आहे आणि कुरडई पापड. तर असा आहे आजचा मेनू. तर मी तुम्हाला दाखवेलच ते कर केल्यानंतर काय काय करणार. आणि आज मी काल ते प्लांट आणलं होतं ना, तर म्हटलं आज लावावं की उद्या बघते, मला वेळ भेटला तर आज लावेल, नाही तर मग उद्या उद्या लावणार. कारण की आज नैवेद्याचा स्वयंपाक पण करायचा आणि त्याच्यासाठी अजून आमटीसाठी मसाला करायचा, ह्या गोष्टी खूप साऱ्या असतात, तर ते करायचं आहे मला. आणि आद्विकला बरं नाही आहे ना, तर त्याचं पण त्याला पण मग चिडचिड करतो, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर त्याच्यामुळे मग बघेल आज लावेल नाही तर उद्या लावेल. तर चला मग आता पटकन मी वेपर्स तळते. माझा उपवास आहे ना, मी काहीच फ्रूट्स वगैरे काही आणले नाही, काल आणायचंच विसरले मी. आणि केळी तर ह्या दिवसामध्ये नको वाटतं, पाऊस पडतोय. आणि दुसरे फ्रूट्स म्हटलं मग परत दुसरे आणले ते ऑरेंज वगैरे, म्हणजे नको, आद्विकला पण त्रास होईल त्याचा म्हटलं. आणि ॲपल तर नको वाटत होतं मला खायला. मग आता मस्त वेपर्स आणि चकली तळते, तुम्हाला पण दाखवते. आणि घरीच तुम्ही मागच्या वर्षी माझा व्हिडिओ बघितला असेल तर माझ्या सासूबाई आणि मी दोघांनी मिळून आम्ही बटाटे आणि साबुदाण्याचे वेपर्स बनवले. ते पाहू शकता, असे चकल्या बनवल्या त्या वेपर्स मग त्याच्या मागच्या वर्षी बनवले ते होते, मग आता होत्या म्हणून काय बनवल्या नाही. चला मग आता तळते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. तर मस्त छान चकली वेपर्स तळले मी. नंतर मग थोडीशी तयारी करणार, काय काय तयारी करते ते तुमच्यासोबत शेअर करेलच. चला मग. तर मी इथं तयारी केली आहे. मिक्सरमध्ये वाटण पण काढून घेतलं आहे आमटीसाठी. इथे डाळ सुद्धा ठेवली आहे आणि आपला गूळ पण किसून घेतला आहे, मी किसून ठेवला आहे. आणि आता भज्यांसाठी पीठ पण काढून ठेवते, मस्त भिजून जाईल. तर थोडेसे जिरे टाकू, थोडी हळद, थोडं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकते आता मी. आणि कांदा ना मी नंतर टाकेल, अजून बराच वेळ आहे. तर एवढंच मी आता काढून ठेवते मस्त.
आणि डाळ शिजली की मस्त वाट मिक्सरमधून काढून घेणार आहे मी आणि मग नंतर पोळ्या वगैरे नंतर करेन, पण बाकीचं आमटी वगैरे ह्या गोष्टी ना करून ठेवणार आहे मी. काय पाहिजे तिथं आहे ना तुझं हे पाणी, ठीक आहे ते घेऊन घे. गॅसमध्ये संपला तर ते गॅसच करत बसली, डाळ शिजली तुम्ही पाहू शकता. इथं मी काढून घेतलेली आहे. आता मी ना आमटीला फोडणी देऊन देते, कारण की मग आमटीचं झालं का मग मी पुरण करून घेईन आणि पुरण झालं का मग पोळ्या लाटून घेणार मी. तर वाटण केलेलं आहे मी याच्यामध्ये. वाटण करण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे आपण करतो खोबरं, अद्रक, परत कांदा भाजून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. कढीपत्ता थोडंसं ना जास्तीचं झालंय तर मी काय करते थोडं वाटीत काढून ठेवते वाटण, थोडंसं जास्त झालं का नंतर मसाला. तर मी काय करेल थोडी डाळ आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेईल, म्हणजे छान थोडंसं घट्टपणा येतो डाळीला आपल्या आमटीला. आणि सिलेंडर ना आज काय झालेलं काय माहिती, सिलेंडर डायरेक्ट हेच होत नव्हतं, लागत निघतच नव्हतं त्याचं रेग्युलेटर.
आता बस त्याच्या व्यतिरिक्त मी काही पाणी वगैरे काही घालणार नाही. आणि रशी कशी झणझणीतच छान मस्त मी झणझणीतच बनवणार आहे.
लोगों ने कहा मैं स्कूल नहीं गई।
तेल सुटलं की मग मस्त छान. आणि इथं खूप किचन आज ना ओलं ओलं झालं. आज काय झालं काय माहिती काही गडबड. तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना अशीच काही गडबड होते. आता पटकन पुरण बनवून घेणार, नंतर पोळ्यांचं पीठ मळणार आणि त्यानंतर मग लगेच पोळ्या थोड्या करायला घेणार. आणि मग काय नाही जास्त करायचं. भात तर आहे आता झालेलाच आहे, तर सकाळी पण मी टाकून गेले होते, भात आहे. आणि थोडासा करेल फक्त नवीन नैवेद्यासाठी गरम गरम. आता एक वाटीचा आहे दिशूने थोडा खाल्ला, त्याच्यातला बाकीचा तसंच उरलेला आहे. आता हळू हळू तरी सोडेल आणि एकदम एकदमच नाही टाकायचं. छान आता मस्त मीठ घालून घेऊ आपण. आणि माझी मिठाची बरणी जी होती ना काचेची, ती तुटली माझ्याकडनं. आता नवीन कधी घेते आता बघू. झाली आपली आमटी. मिक्सरमध्ये काढले आता ना चाळणीने चा हे करून घेते, गाळून घेते. जर ती डाळ राहील ना तर ती वरतीच राहील, मग आपण त्याला अजून मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकतो. आणि आमटी आपली झाली मस्त छान झणझणीत केली आमटी. आणि आमटी ना सर्वांना फार आवडते.
पुरणपोळ्याचं कसं आपलं बैलांचं बैल पण मी काढून ठेवले आहे, तर आज नंतर पूजा पण मांडते मी, तुम्हाला दाखवणारच ते पण. आणि छान आता पटकन पुरण करून घेते मी. चला नंतर बोलते तुमच्याशी. तुम्ही पाहू शकता इथं आपलं पुरण पण रेडी झालेलं आहे. आता मी कणिक पण भिजले मस्त छान. इथं घरी केलेलं तूप होतं मी मागच्या वेळेस, तर छान आता ते तव्यावर ठेवली, वाटी गरम होऊन जाईल. आता मी पुरणपोळ्या करायला घेते. आणि आता पुरणपोळ्या झाल्या की मग पूजेची तयारी करणार आहे, परत चेंज पण करणार आणि पूजा करणार.
और डॉक्टर ने उन्हें मीठा खाने से मना किया है। मतलब नाना जी रसगुल्ले नहीं खा सकते? पर नाना जी को तो रसगुल्ले बहुत पसंद हैं। पर उनकी मेडिकल रिपोर्ट तो पसंद नहीं ना। नाना जी का ख्याल रखूंगा मैं, उन्हें रसगुल्ले से दूर रखकर।
आणि तूप घरी गेले ना इतकं छान वास येते ना मस्त. आणि छान पुरणपोळ्या आता तुम्ही पण या खायला संध्याकाळी मस्त. गावाकडे खूप मजा येते. आणि जे हे पुरण आता आपण मिक्सरमध्ये चाळणमध्ये म्हणजे यंत्र असतात, तर माझी आजी ना घरटीवर दळायची आणि हे पुरण तयार करायची आणि खूप मजा यायची गावाकडे. आजच्या दिवशी बघा तिकडे आमच्या गावाला बैलांना धुतात, मिरवणूक काढतात, शर्यती असतात, खूप मज्जा येते गावाकडे. आणि मी हे सर्व सण साजरे करते कारण की ना मुलांना कोणत्या सणाला काय असतं ना ते माहिती व्हावं याच्यासाठी मी प्रत्येक सण साजरे करत असते. नाहीतर सिटीमध्ये वाटतच नाही सणासारखे सण वाटत नाही, गावाकडे मज्जा येते. तर असं आहे म्हणून मी मी प्रत्येक सण घरामध्ये साजरे करते. म्हणून बैलसुद्धा मी आणलेले आहे, ते तो पूजा मांडणार ना तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. आपली पहिली पुरणपोळी.
छान.
चीकू मैंने स्पीकर के साथ छेड़खानी कर रहा है। दूसरे शिकार की बारी, क्योंकि जब ये फंसेगा तब मैं करूंगा रसगुल्लों का शिकार। गोली खेल रहा है, रसगुल्लों से खेल रहा है और मेरी आंखें रसगुल्लों पर फिक्स हैं। क्या करूं? बंटी को साथ ही लेकर चलता हूँ। ये चीकू मैश, तूने मुझे जानबूझ के डिस्ट्रैक्ट किया ताकि तू मेरे डांस शो की जगह क्रिकेट मैच देख सके। ओए बंटी, मैंने तुझे कहीं नहीं भेजा, कहीं तेरा भेजा तो खाली नहीं। मेरे भेजे का तो पता नहीं, लेकिन तेरा मटका जरूर खाली हो गया। इसका मतलब नाना जी रसगुल्लों का कट्टा लेके निकल लिए। कुछ भी हो जाए, मैं उन्हें रसगुल्ले खाने नहीं दे सकता।
पुर पहिली पुरणपोळी रेडी झालेली आहे आणि इथं पाहू शकता आपली पहिली पुरणपोळी रेडी झाली आहे. चला तर मी पटापट पुरणपोळ्या करते आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. इथं पाहू शकता माझ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आता मी डब्यामध्ये ठेवून देते. अद्विकनी कारनामा केला एक मोठा. काय कारनामा केला सांगा बरं? काय बनवलं अद्विकनी? अह चपाती. अद्विकनी ना छोटासा गोळा घेतला आणि इथं पाहू शकता चपाती केलेली आहे. अद्विक आता खाऊन दाखव चपाती कशी झाली तुझी, टेस्ट कर तूच. कसं झालं? यम्मी.
B.
आता झालं आहे माझा स्वयंपाक पण रेडी झाला आहे आणि मी ड्रेस पण आता चेंज केला, ड्रेस घातलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवते आधी सर्व स्वयंपाक मी काय काय बनवलं ते आणि पूजा आता मांडायची आहे ते पण दाखवते. चला तर इथं पाहू शकता मस्त छान अशी आमटी बनवली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान तरी पण आली त्याला. इथं आहे आपला भात, इथे आहे साध्या चपात्या पण दोन तीन बनवलेल्या आहे आणि आपल्या पुरणपोळ्या इथे ठेवल्या आहे, डब्यामध्ये ठेवून दिल्या आहे. आणि भजी थोडीशी तळून घेतली नैवेद्यापुरता, पापड ठेवून दिलेले आहे. तर हा डब्बा ठेवला आहे तो इथं मी ठेवून दिला आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक, तर त्याच्यावर आपलं मस्त गावरान तूप झालंच पाहिजे. तर आजचं हा हे जेवण आहे बैलपोळ्याचं, पाहू शकता.
मला खायचं, मला खायचं, मला खायचं, मला खायचं.
अरे तुम्ही पाहिलं असेल तर छान मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे मी आज बैल बैलपोळ्याचा. तर माझी पूजा झाली छान मस्त आणि पूजा पण छान मांडली मी देवघरामध्येच इथे आणि नैवेद्य दाखवला गेला माझा. तर असा होता आजचा दिवस. आणि मी प्रत्येक सणाला बैलपोळ्याच्या दिवशी तर पोळ्या करतेच, कारण की आमच्या गावाकडे आवर्जून पोळ्या करतात आणि घरी पण छान आमचे हे आहेतच बैल आहे त्याच्यामुळे आम्ही करतोच. तर असं आहे. तर छान पूजा झाली आणि असा हा दिवस गेला. तर चला मग आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.